नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण तुळशी मातेला जल दिल्याने काय होते आणि ते आपण का बरं द्यावे याविषयीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि असाच प्रश्न जेव्हा नारद मुनींनी भगवान श्रीकृष्णांना विचारला होता तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना तुळशीचे महात्म्य सांगण्यासाठी एक कथासुद्धा सांगितली होती, तीसुद्धा आज आपण पाहणार आहोत. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले तुळशीविषयीचे सगळे फायदे, नियम सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग आता आपण आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा काय झालं, नारद मुनी भगवान श्रीकृष्णांना भेटण्यासाठी द्वारका नगरीत आले. नारद मुनींना बघून भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी नारद मुनींचे स्वागतसुद्धा केले. त्यांना म्हणाले की, या नारद मुनी, द्वारकेत तुमचं स्वागत आहे. आज तुमचे आगमन द्वारकेत कसे काय झाले? तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, तुम्हाला तर सगळेच माहीत आहे, पण तरी एक गोष्ट मला तुम्हाला विचारायची आहे. बऱ्याच दिवसांपासून माझ्या मनात एक प्रश्न आहे, मला एक शंका आहे, असं वाटतं की तुम्हाला विचारावं. मग श्रीकृष्ण म्हणाले, हो नक्कीच नक्की तुम्ही विचारा. तुमच्या सगळ्या शंकांचे निवारण करणं हे माझं कर्तव्यच आहे आणि मला माहिती आहे की तुम्ही मानवाच्या हितासाठीच काहीतरी विचाराल, त्यामुळे तुम्ही निसंकोच होऊन मला विचारू शकतात. तुमच्या मनात जी काही शंका असेल त्याचे निवारण मी नक्कीच करेल. मग नारद मुनी म्हणाले, हे देवा, देवी तुलसीचं तर महात्म्य मला माहिती आहे आणि मला हे सुद्धा माहिती आहे की भगवान श्रीहरी विष्णूंना tulsi ही अत्यंत प्रिय आहे. परंतु देवा, तुळशीला पाणी दिल्याने मनुष्याला कुठलं फळ मिळतं? आणि कारण मी पाहिलं आहे की अनेक ऋषीमुनी आणि पृथ्वीलोकातील अनेक निवासी तुळशीला जल अर्पण करतात. म्हणून मी आज तुमच्याकडे तुळशीला जल अर्पण करण्याचे महात्म्य जाणण्यासाठी आलो आहे. तुळशीला जल का अर्पण केले पाहिजे आणि तुळशीला जल अर्पण केल्याने काय होते, याचे काय फायदे होतात हे तुम्ही मला सांगावे.
मग त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही बरोबर सांगितलं. वनस्पतीमध्ये तुळशी मला अतिशय प्रिय आहे आणि तुळशी लक्ष्मीचंच रूप आहे आणि तुळशीशिवाय तर भगवान श्री विष्णू कोणत्याच प्रकारचा भोगसुद्धा स्वीकारत नाही. आज मी तुम्हाला तुळशीला जल देण्याची एक एकदम प्राचीन कथा सांगतो. या कथेच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. जो कोणी ही कथा ऐकेल त्याला शंभर वर्ष तुळशीला जल चढविण्याचे पुण्य मिळेल. त्यामुळे नारद मुनी, तुम्ही ही कथा नीट ऐका. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे देवा, तुमच्या मुखातून लक्ष्मीचं स्वरूप असलेल्या तुळशीचं महात्म्य ऐकणं हे माझं सौभाग्यच आहे. त्यामुळे तुम्ही मला याबद्दल सांगा, मी ते नीट ऐकेन आणि त्याचा तिन्ही लोकात प्रचार करेल. मग श्रीकृष्ण त्यांना कथा सांगण्यात सुरुवात सुरुवात करू लागले. ते म्हणाले की प्राचीन काळातील गोष्ट आहे. करवीरपुरात धर्मदत्त नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत होते. धर्मदत्त हे भगवान श्री विष्णूंची भक्ती करणारे आणि एकादशी व्रत करणारे होते आणि विष्णूंच्या भक्तीत ते नेहमी विलीन राहत असे. ते नेहमीच तुळशीची पूजा करायचे. रोज सकाळी उठून तुळशीला प्रणाम करायचे, तुळशीला जल चढवायचे आणि त्याचप्रमाणे तुळशीची परिक्रमासुद्धा करायचे आणि संध्याकाळी तुळशीकडे दिवा लावून भगवान श्री विष्णूंचे ते स्मरण करायचे. त्यांच्या घरी आलेल्या अतिथींचे ते आदरातिथ्य करायचे, त्यांचा सन्मान करायचे आणि त्यांना ते विष्णूचेच रूप आहेत असे मानायचे. त्यांच्या गावात विष्णूंचे एक अत्यंत सुंदर असे मंदिर होते. एके दिवशी ते स्नान करून सकाळी लवकर उठून भगवान विष्णूंच्या मंदिराकडे जात होते. तेव्हा त्यांच्याकडे देवाची पूजा करण्याची संपूर्ण सामग्री होती आणि सोबतच तुळशीला चढवण्यासाठी जलसुद्धा होते. मंदिरात जाण्यासाठी ते जंगलातून जायचे. काही वेळानंतर चालत असताना त्यांना एक राक्षसी दिसली. तिचा आवाज खूप भयंकर होता आणि तो ऐकून कोणीही भीतीने थरथर कापेल असे तिचे रूप होते. तिचे दातसुद्धा अतिशय मोठे होते आणि भयभीत ती अतिशय भयभीत करणारी होती. आणि ती राक्षसी त्या ब्राह्मणाला खाण्यासाठी त्याच्याकडे येत होती. तिला असं वाटलं की आज तर खूप ताजं ताजं मांस आपल्याला खायला मिळेल, आज तर शिकार स्वतःच माझ्याकडे चालून येत आहे.
त्या राक्षसीला पाहून ब्राह्मण घाबरून जातो आणि देवाकडे त्याची रक्षा करण्यासाठी प्रार्थना करतो आणि तिच्यापासून बचाव करण्यासाठी तो झाडाच्या मागे लपून बसतो. पण ती त्याच्याजवळ येते आणि म्हणते की तू माझ्यापासून वाचू शकत नाही, आज तुझा मृत्यू होणारच, त्यामुळे तू उगाचच लपतोय. या जंगलात माझ्यापासून कोणी वाचू शकलं नाही. जो कोणी प्राणी मला दिसला, माझ्याकडे आला, तो माझे भोजन होतोच. मला माहिती आहे की तू त्या झाडांच्या मागे लपलेला आहेस, मला ते दिसत आहे, त्यामुळे तू लवकर माझ्यासमोर ये. हे ऐकून तो ब्राह्मण अजूनच घाबरला, पण भगवान विष्णूंचे स्मरणसुद्धा करू लागला आणि त्याला वाटले की मी तर भगवान विष्णूंचा भक्त आहे आणि त्यांची रोज सेवासुद्धा करतो. जर विष्णूंची हीच इच्छा असेल तर मी त्या राक्षसीच्या समोर जातो. आणि मग तो ब्राह्मण तिच्या समोर जातो आणि मोठं धाडस करून त्याच्याकडे जे जल असतं ते तो त्या राक्षसीवर टाकतो आणि ते जल तिच्यावर पडल्यानंतर तिचे संपूर्ण शरीर जळायला लागते. त्या जलामुळे त्या राक्षसीचा उग्र स्वभाव अचानक शांत झाला आणि तिला तिच्या मागच्या जन्माची आठवण होऊ लागली. तिचे मागच्या जन्मात जे जे पाप होते किंवा तिने जे जे पाप केले होते ते तिला सगळे आठवायला लागले आणि त्यामुळे तिला नरकात काय शिक्षा झाली या सर्व गोष्टी तिला हळूहळू आठवू लागल्या. मग ती राक्षसी त्या ब्राह्मणाला म्हणाली, हे ब्राह्मण देवता, तुम्ही कोण आहात? तुम्ही माझ्यावर हे कुठलं पाणी टाकलं की ज्यामुळे माझे अंतःकरण शुद्ध झाले आणि मी तुम्हाला माझे भोजन समजून खायला आली होती, परंतु आता माझी भूकसुद्धा शांत झाली आहे आणि मला माझे पूर्वजन्माचे सर्व कर्म आठवत आहे. त्यामुळेच मला राक्षसीचा शरीर प्राप्त झाले. पूर्वजन्माचा पापामुळेच मी राक्षस झाले आणि त्यामुळे हे ब्राह्मण देवता, मला माफ करा आणि तुम्ही कोण आहात हे मला सांगा. तेव्हा धर्मदत्त म्हणाले, हे राक्षसी, मी भगवान श्री विष्णूंचा भक्त धर्मदत्त आहे आणि मी तुझ्यावर तुलसी जल टाकले आहे, ज्यामुळे तुझ्या दुष्ट स्वभावाचा नाश झाला आहे. पण तू कोण आहेस आणि तू कुठून आली आणि तू कोणतं पाप केलं की ज्यामुळे तू राक्षस झालीस, मला सांग, कारण तुझ्या मुक्तीसाठी काही उपाय असेल तर मी नक्कीच करेल. मग ती राक्षसी सांगायला लागली, हे ब्राह्मण देवता, मी तुम्हाला माझ्या आधीच्या जन्माबद्दल सांगते.
सौराष्ट्र नावाच्या नगरात भिक्षू नावाचे एक ब्राह्मण राहत होते, जे अत्यंत गुणवान, पुण्यवान आणि धर्माचे पालन करणारे होते आणि मी त्यांची पत्नी होते आणि माझे नाव कलह होते. त्या जन्मात मी खूप जास्त भयंकर स्वभाव असलेली स्त्री होती. मी कधीच माझ्या पतीचा आदर केला नाही, कधी त्यांचं भलं केलं नाही आणि कायम त्यांच्या आधी चांगलं भोजन करायची आणि त्यांना बाशी उरलेलं अन्न द्यायची. मी कधीच त्यांची कोणती गोष्ट ऐकली नाही, माझीच मनमानी करायची आणि नेहमी त्यांच्याशी भांडायची, घरात नेहमी कटकट करायची आणि असं करायला मला खूप आवडायचं. मी कधीच त्यांच्या माता पितांची सुद्धा सेवा केली नाही. माझे पती माझ्या या अशा वागण्यामुळे कायम दुखी असायचे आणि माझ्या या वागण्यामुळे त्यांना कायम त्रास व्हायचा आणि त्यामुळेच मला कंटाळून माझ्या नवऱ्याने दुसऱ्या स्त्रीशी विवाह करण्याचा विचार केला. तेव्हा मी मला खूप राग आला आणि मी रागात विष पिऊन मेले. आणि मग यमराजाचे दोन दूत मला नेण्यासाठी आले आणि मला यमलोकात घेऊन गेले. त्यांनी मला यमराजसमोर उभे केले. त्यांचे भयानक रूप पाहून मी खूप घाबरले. मला पाहून यमराज चित्रगुप्तांना म्हणाले, हे चित्रगुप्त, बघा तर या स्त्रीने कोणते कर्म केले, तिचे पाप जास्त आहे की पुण्य जास्त आहे? तेव्हा चित्रगुप्तांनी यमराजांना तिची सर्व हकीकत सांगितली की या स्त्रीने कधी पुण्यच केले नाही, तिने फक्त स्वतः चांगले खाल्ले आणि पतीला बाशी उरलेले अन्न दिले. तिने कायम भांडण केले, कायम कटकटी केल्या आणि विष पिऊन ती मरण पावली होती. हे सर्व ऐकल्यानंतर तिला नरकात टाकले. तिचे खूप वर्ष ती राहिली आणि मग तिला वेगवेगळ्या प्राण्यांच्या जन्मात टाकलं गेलं आणि भरपूर साऱ्या पशूंच्या प्राण्यांचा जन्म घेतल्यानंतर मी आता प्रेत म्हणून फिरत आहे. या प्रेताच्या शरीरात येऊन मला पाचशे वर्ष झाली आहे. या प्रेताच्या शरीरात मी खूप निष्पाप जीवांची आणि खूप प्राण्यांची हत्या करून त्यांना खाल्लं आहे. एक वेळी मला भूक लागलेली असताना मी एका पुरुषाच्या शरीरात प्रवेश केला आणि त्याच्यासोबत मी श्रीकृष्ण नदीच्या तटावर आली. तिथे भगवान श्रीकृष्णाच्या भक्तांनी मला त्यांच्या शरीरातून काढून दूर टाकले आणि तेव्हापासून मी अशीच भूक आणि पाण्यासाठी व्याकुळ झाली आहे आणि फिरत आहे, इकडे तिकडे भटकत आहे. आणि आजसुद्धा मी त्याच्यासाठीच आली होती. तेव्हा माझी नजर तुमच्यावर पडली, परंतु तुमच्यामुळे ते जल माझ्या अंगावर पडले आणि मला माझे पूर्वजन्म संपूर्ण आठवले आणि जे मी तुम्हाला सगळे सांगितले. कृपया मला या प्रेताच्या शरीरातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही काहीतरी उपाय सांगा. तेव्हा धर्मदत्त म्हणाले, तीर्थ, व्रत, स्थान या कामांमुळे मनुष्याची पापे नष्ट होतात, परंतु तू प्रेत शरीरात असल्यामुळे हे कुठलंही कार्य करू शकत नाही. तुला असं पाहून मला अतिशय दुःख होत आहे. त्यामुळेच तुझा उद्धार केल्याशिवाय माझ्या मनाला शांती मिळणार नाही. मी भगवान विष्णूंचा भक्त आहे आणि मी दररोज नित्यनियमाने तुळशी मातेला जल देतो, त्यांना प्रणाम करतो आणि शास्त्रात सांगतात की जो तुळशीला जल देतो, त्यांचा नमस्कार करतो, त्याचे सर्व पाप नष्ट होतात. त्यामुळे मी तुला माझे तुळशीला जल देण्याचे पुण्य देतो. हे पुण्य घेऊन तू उत्तम गतीला जावी अशी मी भगवान श्री विष्णूंच्याकडे प्रार्थना करतो. आणि हे सांगून धर्मदत्तांनी भगवान श्री विष्णूचे स्मरण करून तुळशी मिश्रित पाणी तिच्या अंगावर टाकून त्यांना सांगितले की हे प्रभू, मी सच्च्या मनाने हृदयापासून तुळशी मातेला जे जल चढवले, जे त्यांची पूजा केली, त्याचे सर्व पुण्य या राक्षसीला द्या. यामुळे तिचे पाप नष्ट होतील आणि तुम्ही कृपया तिला मुक्ती प्रदान करा. आणि जेव्हा ते तुलसी मिश्रित जल राक्षसीच्या शरीरावर पडले तेव्हा तिचे राक्षसी शरीर भस्म झाले आणि तिच्यातून एक दिव्य रूप धारण केलेली स्त्री निघाली आणि ती साक्षात देवीच्या समान दिसत होती आणि तेजस्वी सुद्धा दिसत होती. तिचं रूप बघून असं वाटत होतं की ती स्वर्गातून आलेली कोणीतरी अप्सराच आहे. तेव्हा त्या स्त्रीने धर्मदत्तला प्रणाम केला आणि ती सांगू लागली की हे देवा, तुमच्यामुळे मला या पापी शरीरातून मुक्ती मिळाली. मी या पापाच्या समुद्रात बुडून चालली होती, परंतु तुम्ही माझ्यासाठी नाव बनून आले, त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. त्यानंतर आकाशातून एक दिव्य विमान जमिनीत उतरून आले. त्यात भगवान विष्णूंचे दोन पार्षद बसले होते. धर्मदत्तने त्यांना प्रणाम केला. ते तेव्हा ते म्हणाले की हे धर्मदत्त, तू श्री हरिविष्णूंचा भक्त आहे, तू त्यांची नेहमी भक्ती केली, एकादशी व्रत केले, तुळशीला जल अर्पण केले, नेहमी तुळशी मातेची पूजा केली आणि तुझ्या या पुण्य दानामुळेच ही राक्षसी या पापातून मुक्त होऊन विष्णू लोकात चालली आहे. जेव्हा तुझ्या या शरीराचा अंत होईल तेव्हा तुम्ही तुमच्या पत्नीसोबत भगवान विष्णूंचे धाम वैकुंठात जाल आणि त्यांच्याचसोबत निवास कराल. आणि श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, अशा पद्धतीने त्या ब्राह्मणाने तुळशीच्या जलाने त्या राक्षसीला तिच्या पापातून मुक्त केले. आणि श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, वनस्पतीमध्ये मला तुळशी प्रिय आहे आणि महिन्यात मला कार्तिक महिना प्रिय आहे, त्याचप्रमाणे तिथीत मला एकादशी आणि क्षेत्रात मला द्वारका प्रिय आहे. आणि म्हणूनच दो जो मनुष्य नेहमी तुळशीची पूजा करतो, तुळशीला जल देतो, तो मला अतिशय प्रिय आहे. त्या मनुष्याची कधी दुर्गती होत नाही, तो कधीच नरकात जात नाही. आणि ज्या घरात नेहमी तुळशीचं रोप असतं आणि ते नेहमी बहरलेलं हिरवगार असतं, तिथे कायम सुख, समृद्धी, शांती असते. भगवान विष्णूंच्या पूजेत आणि त्यांना त्यांच्या नैवेद्यात तुळशीची पाने अवश्य दिली पाहिजे, कारण तुळशीपत्रशिवाय भगवान विष्णू कुठल्याच प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाही आणि त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचं रोप अवश्य असलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी तुळशीचं रोप असेल तिथे आजूबाजूला स्वच्छता, साफसफाईसुद्धा असली पाहिजे आणि कधीच तुळशीजवळ पाण्याने भरलेलं भांडंसुद्धा ठेवू नये. आणि तुळशीला दिवा लावल्यानंतर तो दिवा थोड्या वेळाने विझल्यानंतर तो तिथून उचलून घ्यावा, कारण तुळशीसमोर कधीही न पेटलेला दिवा किंवा विझलेला दिवा ठेवू नये, ते अशुभ मानलं जातं. आणि शास्त्रानुसार मासिक पाळीत महिलांनी तुळशीला पाणी घालू नये आणि स्पर्शसुद्धा करू नये. अंघोळ केल्याशिवाय तुळशीला पाणी देऊ नये आणि चप्पल घालून सुद्धा तुळशीला पाणी कधीही देऊ नये. तुळशीला पाणी देताना नेहमी लक्षात ठेवायचं की पाणी आपल्या पायावर कधीही पडू नये, यामुळे तुळशीचा अपमान होतो. श्रीकृष्ण म्हणतात, नेहमी तुळशीच्या दर्शनामुळे मनुष्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि तुळशीच्या नित्यसेवनाने मनुष्याला पापातून मुक्ती मिळते. तुळशीचं रोप नेहमी घराच्या समोर लावावं आणि ते जर तुम्ही पूर्व किंवा उत्तरेला लावलं तर अधिक शुभ मानलं जातं. हे देवर्षी, अशा पद्धत पद्धतीने मी तुम्हाला तुळशीबद्दल सर्व काही सांगितले. आता तुमच्या शंकांचे निवारण झालेच असेल. तेव्हा देवर्षी म्हणाले, हे प्रभू, मी धन्य झालो आहे आहे की तुमच्या मुखातून मी तुळशी मातेचे महत्त्व ऐकले.
आणि माझ्या स सर्व शंकांचे निरसन झालेले आहे. आता याचा प्रचार मी तिन्ही लोकात करेल. आणि अशा पद्धतीने भगवान विष्णूंनी देवर्षींना तुलसीचे महात्म्य सांगितले. तर मंडळी, कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना जय महाराष्ट्र.